खर तर या राजकीय वातावरणामध्ये समतामध्ये प्रेस कॉन्फरन्स घ्यायचं हे कारण नव्हतं आमचे संपर्क कार्यालय आहेत त्या ठिकाणी आम्ही राजकीय पक्षाच्या कार्यालयात खरं या प्रेस कॉन्फरन्स घेतल्या पाहिजे परंतु नाही राज असतो आम्हाला समतापत संस्थेमध्ये आज संतापदेचा संचालक म्हणून आम्हाला या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्स घ्यावी लागत आहे सध्या तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की सोशल मीडियावर समता बाबतीमध्ये काही चुकीच्या बातम्या प्रसिद्ध केल्या जात आहेत समताचे काही थकबाकीदार हे मागच्या तीन दिवसामध्ये अचानक एकत्र आलेत एक नाशिक जिल्ह्यातलं असेल एक संभाजीनगर जिल्ह्यामधला असेल एक पुण्यामधला असेल अशा वेगवेगळ्या भागातले थकवाकीदार हे अचानकपणे एकत्र आले आता आले का आणले गेले हा खरंच संशोधनाचा भाग आहे परंतु ते आले आणि त्यांनी सहकार खात्यामध्ये काही अर्ज केले ज्या खरंच सरकारी खात्यांमध्ये महिनोन महिने फायली हलत नाही त्या सरकारी कार्यालयांमध्ये सकाळी अर्ज केला गेला सकाळी अर्ज केला गेला आणि संध्याकाळी लगेच चौकशीची ऑर्डरही निघाली म्हणजे अशा पद्धतीचं काम एक साधे कर्जदार थकदार म्हणं चुकीचं आहे थकबाकीदार ठग लोक फसवणूक करणारे लोक हे लोक सकाळी सरकारी खात्यामध्ये अर्ज करतात आणि संध्याकाळी लगेच समताच्या बाबतीत चौकशीची ऑर्डर काढली जाते अशा पद्धतीचं कामकाज हे सध्या आपल्याकडं चालू आहे आता हे चौकशी आदेश कसे निघाले कसे काढले गेले या थकबाकीदारांना कुणी सपोर्ट केला का त्यांनी त्यांच्या ताकदीवर काढले हे पब्लिक आहे हे सब जानती है। आहे हे काही मी वेगळे सांगायची आवश्यकता नाही कोपरावकारांना किंवा समताच्याच महाराष्ट्रातील सर्व ठेवीदारांना या सगळ्या गोष्टी आता पूर्णपणे माहिती आहेत की ह्या वेळेला अशा परिस्थितीमध्ये समताची चौकशी लावणं ह्याच्यामगं काय तथ्य असू शकेल हे काय आम्ही वेगळं सांगायची आवश्यकता नाही परंतु ज्या काय खोट्या क्लिप्स किंवा खोटे पत्र सोशल मीडियावर प्रसिद्ध होत आहेत त्याच्या बाबतीमध्ये कुठेतरी सर्वांना त्याच्यातलं खरं काय आहे सत्य काय आहे हे सांगणं ही समताची जबाबदारी आहे म्हणून खरं याची पत्रकार परिषद घेतलेली आहे बरेचसे लोकं सोशल मीडिया बातम्या टाकत आहेत बातम्या टाकून थांबत नाही आहेत तर लोकांना फोन पण चालू आलेले आहेत की समता आता अडचणीमध्ये आहे समताची इन्क्वायरी लागलेली आहे आणि तुम्ही स्मतामध्ये ठेवी काढून घ्या आणि अगदी म्हणजे हास्यास्पद गोष्ट अशी आहे की ज्या लोकांना फोन जात आहेत ज्या ठेवीदारांना फोन जात आहेत ते ठेवीदार हसत हसत आम्हाला फोन आहेत भैया आम्हाला फोन येऊन गेला बरं का आणि आम्हाला सांगितलं की तुम्ही समताची ठेवी काढून घ्या पण तुम्ही घाबरू नका आम्हाला माहिती आहे काय होते काय नाही अशा पद्धतीचे शेकडो फोन सकाळपासून आम्हाला सगळ्या आमच्या ठेवीदारांवर येत या ठेवीदारांशी येत आहेत आणि ठेवीदारांच्या या निमित्ताने ठेवीदारांचा किती विश्वास समतावर हो आहे याची एक अनुभूती आम्हाला आलेली आहे आणि त्यामुळे आम्ही खूप मोठा एक विश्वास लोकांचा कमवलेला आहे याचं एक समाधान आम्हाला या घटनेमुळे दिसून येतं आहे म्हणजे मला सांगायला आनंद वाटतो की लोकांचा प्रयत्न असा होता की समताच्या ठेवी कमी करायच्या आणि काकांवर प्रेशर आणायचं आणि त्या प्रश्नमुळं काका काहीतरी वेगळा मार्ग अवलंबतील परंतु असं न होता ही निवडणूक आता लोकांनी हातात घेतलेली आहे आणि त्यामुळं लोकांनी समताची ठेवी कमी केलेल्या नाही आहेत मागच्या दोन दिवसात म्हणजे काल आणि आज या दोन दिवसामध्ये तब्बल एक कोटी शहाऐंशी लाख रुपये ठेवी या समताच्या वाढलेल्या आहेत त्यामुळं हा जो लोकांचा विश्वास आमच्यावर आहे त्याबद्दल आम्ही खरंच लोकांचे अधिकृतकृत्य आहोत त्यांचे हे विश्वास हा आम्ही कायम तिथे राखणार आहोत आणि जे लोक सोशल मीडियावर अपप्रचार करत आहेत विरुद्ध आम्ही सोशल मीडिया आम्ही पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा दाखल केलेली आहे आज सकाळी आम्ही पोलीस निरीक्षक साहेब अम कोपरगाव यांच्याकडं हे जे सोशल मीडियावर जे अपप्रचार आहेत ठराविक दोन ते तीन नंबरवरून सगळे मेसेज फॉरवर्ड होत आहेत आणि त्या नंबरला कॉल केला की फोन लागतच नाही आहेत त्यामुळे हे कुठेतरी प्लॅनिंगने काम चाललेलं आहे म्हणून आम्ही त्याच्याविरुद्ध पोलीसांना तक्रार दाखल केली आहे त्याची पण चौकशी पोलीस महोदय करतील अशी मला अपेक्षा आहे जे काही आमचे थकबाकीदार आहेत त्यांनी काही मध्यंतरी पत्रकं काढलेले आहेत ते पत्रकंसुद्धा चुकीच्या पद्धतीचे आहेत ज्या भाषेत त्यांनी पत्रकं काढलेले आहेत ते अत्यंत चुकीची आहे त्यामुळे समताची बदनामी होती आहे म्हणून आम्ही त्यांना अब्रु दावा दाखल करणार आहोत त्या संदर्भात सुद्धा नोटीस आम्ही त्या थकबाकीदारांना आम्ही काढलेली आहे सगळं सविस्तर सांगायचं झालं तर हे जे काय थकबाकीदार आहेत त्यातलं एक म्हणजे वसंत घोडके नावाचे एक गृहस्थ एक थकबाकीदार था आहेत समताचे पिंपळगाव बसवंत ते राहतात त्यांनी एक चार पाच वर्षापूर्वी समतामधून कर्ज घेतलं होतं त्यांना त्यांचा एक व्यवसाय सुरू करायचा होता त्यांनी खूप मोठं स्वप्न पाहिलं होतं आम्हाला पण दाखवलं होतं की आम्ही अशी बिल्डिंग बांधणार हॉटेल बांधणार असं काहीतरी भलतं मोठं स्वप्न दाखवलं आणि त्यांच्या बऱ्याचशा प्रॉपर्ट्या समतामध्ये गहाण ठेवून तारण ठेवून त्याच्यावर त्यांनी कर्ज घेतलं त्यांना समताने कर्ज पण दिलं परंतु काळानुरूप आमच्या असं लक्षात आलं की हे पैसे ज्या गोष्टीकरता दिलेले आहेत त्या गोष्टीकरता वापरल्या जात नाही आहेत या पैशाचा पुढे दुरुपयोग केला जातो आहे आणि त्यांचे हप्ते पण ते काय भरू शकले नाही त्यामुळं आम्हाला त्यांच्यावर कायदेशीर कारवाया सुरू कराव्या लागल्या सहकाराच्या ज्या काही वसुलीच्या प्रोसेस आहेत त्या प्रोसेसनुसार आम्ही त्यांच्यावर कारवाया केल्या त्यांना आम्ही नोटिसा पाठवल्या हो म्हणून त्यांनी तरीसुद्धा इथं कर्जामध्ये कुठलाही हप्ता जमा केला नाही त्यामुळे नैराज असतो आम्हाला त्यांच्या मिळकती जप्त कराव्या लागल्या आणि सगळी प्रोसेस पूर्णपणे कायदेशीर पूर्ण केलेली आहे सहकार खात्याच्या आदेशाने सहकार खात्याने ऑर्डर काढली आणि त्याच्या त्यांच्या मिळकिती आम्हाला जप्त कराव्या लागल्या जप्त करून त्या मिळकितींचा आम्हाला लिलाव करावा लागला लिलाव करण्यापूर्वी त्याची सरकारी किंमत किती आहे किंवा बोलीची किंमत किती आहे हे आपल्याला सहकार खात्याकडून दाखवण्यात था, येतं ठरवण्यात येतं ती किंमत आपल्याला मागं दिसते स्क्रीनवर की सरकारने आम्हाला ती किंमत किती किंमतीमध्ये विकायचा आदेश काढलेला आहे ही मिळकत जी आहे घोडकेंची ही तीन कोटी पन्नास लाख रुपये त्याची शासन किंमत आम्हाला शासनाने काढून दिली आणि त्याच्यानुसार आम्ही तिचे लिलाव पुकारले पहिला लिलाव झाला त्याला कोणीच गोळीदार आलं नाही दुसरा झाला त्यालाही कोणीच बोलीदार आलं नाही तिसरा झाला त्यालाही कोणी बोलीदार आलं नाही आणि मग तीन लिलाव झाल्यानंतर जेव्हा तीच मिळकत विकल्या गेली नाही त्यावेळेला सरकारने जो सहकारचा कलम शंभर पंच्याऐंशी आहे त्याच्यानुसार ती मिळकत समतापथ संस्थेच्या नावावर वर्ग झाली आणि ती वर्ग झाल्यानंतर आम्हाला अधिकार होते की कि ती कि कि, कि किम ती मिळकत आम्ही तीन कोटी रुपये किंवा त्यापेक्षाही कमी किमतीमध्ये विकू शकत होतो परंतु त्याच दरम्यान हे जे काही कर्जदार आहेत वसंत घोडके यांनीच एक आमच्याकडं कस्टमर आणलं की एक मंचंदा नावाचे गृहस्थ आहेत त्यांना ते आमच्याकडे घेऊन आले आणि त्यांनी सांगितलं की हे मंचंदा आपल्याला सरकारी जी किंमत आहे त्यापेक्षा जास्त रक्कम द्यायला तयार आहेत तरी आमची तुम्हाला विनंती आहे की तुम्ही ही मिळकत त्यांना विका आम्ही विचार केला की समताला काय त्याचं कर्ज येण्याची मतलब आहे आणि आम्ही त्याला मान्यता दिली आणि मन त्या मनचंदनच्या नावावर चौदा अकरा दोन हजार बावीस रोजी समतानी खरेदी खत करून दिलं त्या खरेदी खात्याला हे जे काय गृहस्थ आहेत जे सध्या सोशल मीडियावर बडबड आहेत टी व्हीवर नको ती बडबड आहेत ते गृहस्थ स्वतः त्या दस्ताला संमती देणार म्हणून त्यांच्या सह्या आहेत त्यांचे फोटो आहेत ते समक्ष त्या खरेदी खात्याच्या वेळेस हजर होते उपस्थित होते त्या खरेदी खताच्या ते, खरे ते जमीन विक्रीतून जी काही रक्कम पाच कोटी पाच लाख रुपयाची समतामध्ये जमा आली त्या गोष्ट म्हणणं होतं की ती रक्कम माझ्या खात्यामध्ये जमाच झाली नाही ते पैसे माझ्याकडे आलेच नाही अरे मग ते पैसे गेले कुठं हे सर्व पैसे त्याच कर्जदाराच्या खात्यामध्ये त्या कर्जदाराचे जे काही वेगवेगळे कर्ज खाते होते त्या सर्व कर्ज खात्यामध्ये समतानी त्याच दिवशी जमा केलेले आहेत हे पैसे नियम आणि समता ठेवू शकत नाही किंवा कुठेही पा पाठवू शकत नाही हे ते पैसे त्यांच्याच कर्ज खात्यामध्ये पाच कोटी पाच लाख रुपये हे पूर्णपणे त्याच कर्जदाराच्या खात्यामध्ये जमा केलेले आहेत परंतु ते कर्ज खात्यामध्ये भरून सुद्धा त्याचे तुम्हाला माझ्या सगळ्या स्लाईड दिसत असतील त्यांच्या सह्या आहेत कशा कशा रकमा आल्या आणि कोणत्या कोणत्या खात्यामध्ये पैसे जमा झाले पाच कोटी पाच लाख हे सर्व इथं आपल्याला दिसतंय सही पण दिसते ते पैसे जमा करायचे ह्याच्याकरता त्यांनी सह्या पण केलेल्या आहेत त्यांच्या चेकवर विड्रॉलवर सह्या आहेत आणि त्या सह्यानुसारच ते पैसे त्यांच्याच कर्ज खात्यामध्ये त्यांनी ज्या कर्ज खात्याला सांगितले त्या कर्ज खात्यानं जमा केलेली आहेत ही घटना आहे दोन हजार बावीसची दोन हजार बावीसपासून दोन हजार पंचवीस आधी कालपर्यंत त्या माणसाला व्यवस्थित काहीही वाटलं नाही या उलट त्यांचं आता जे म्हणणं आहे की हे पाच कोटी पाच लाख रुपये माझ्या खात्याला आलेच नाही किंवा माझं कर्ज खातं ह्याच्यातून नील व्हायला पाहिजे होतं जे नील झालंच नाही असं त्यांचं म्हणणं आहे मी या निमित्ताने तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितो की दोन हजार बावीस नंतर दोन हजार चोवीसमध्ये सोळा सात दोन हजार चोवीसला याच कर्जदारांनी त्याचे जे इतर गाळे आहेत ते गाळे विक्री करून त्यांनीच गाळे विकलेत ते गाळे विकले, विक्री करून एक कोटी अठरा लाख रुपये त्यांच्याच कर्ज खात्यामध्ये जमा केलेले आहेत तर त्यांना तो विक्री व्यवहार मान्य नव्हता किंवा त्यांचं म्हणतो की आमचं कर्ज खातं नील व्हायला पाहिजे मग त्यांनी परत एक कोटी सोळा अठरा लाख रुपये का बरं भरले त्याच्याही पाहते मी आपल्या जिल्हा कर्ज खात्यामध्ये एक कोटी अठरा लाख रुपये त्यांच्या कर्ज खात्यामध्ये जमा केलेले आहेत त्यांनी स्वतः आणून भरलेले आहेत म्हणजे अशा प्रकारे हा एक कुठंतरी राजकीय दबाव तयार करायचं कामकाज काही लोकांकडून या ठिकाणी चालू आहे हे सगळे लोक यांना अचानक चार पाच वर्षांत जाग आली आणि हे लोक त्या सहकार खात्यामध्ये गेले आणि दुपारी अर्ज केला संध्याकाळी ऑर्डर घेऊन विरोधविरोध बाहेर आले त्या त्या वसंत घोडकेंनी सांगितलं की बुवा ती जमीन जी आहे ही जमिनीवर आमची एकत्रित कुटुंबाची जमीन होती आमच्या भावाचाही त्याच्यामध्ये हिस्सा होता मला खरं सांगायला खेद वाटतो त्यांचे जे बंधू आहेत नितीन घोडके त्यांचा काही दिवसापूर्वी मृत्यू झाला त्यांचासुद्धा मृत्यू का झाला हे सुद्धा पिंपळगाव बसवंतमधल्या सर्व लोकांना माहिती आहे त्या माणसावर कोणाचा दबाव होता त्या माणसाच्या कुठं कुठं सह्या घेतल्या गेलेल्या होत्या आणि त्याच प्रेशरमुळं त्या माणसाचा मृत्यू झाला ही सुद्धा एक शोकांतिका आपल्या सर्वांना मला या निमित्त वाटते आणि हा जो वसंत गोडके नावाचा माणूस आहे हिनी फक्त समताच्या बाबतीत असा विषय केला भाग नाही आहे अजूनही सात ते आठ पतसंस्था आणि बँकांमध्ये कोट्यवधी रुपयाचे कर्ज या माणसाचे आहेत त्याच्यासुद्धा नोटीस हा पेपरला प्रसिद्ध झालेल्या आहेत मी त्यासुद्धा आपण इथे दाखवतो हे वसंत गुडके आहेत त्यांच्यात मी फक्त संस्थांची नावं म्हणतो म्हणून डिक्लेअर करत नाही परंतु सुद्धा कोट्यवधी रुपयाच्या अजूनही कर्ज या माणसाच्या अंगावर आहेत आणि तो सगळ्यांना अशाच पद्धतीने त्रास द्यायचा प्रयत्न करतो आहे ह्याच्यामध्ये एकच फक्त प्लस पॉईंट समताचं आहे की अजूनही ह्या पतसंस्था किंवा बँका आहेत यांची वसुली होऊ शकली नाही परंतु समताची ऐंशी टक्के वसुली या माणसाकडून होऊ शकलेली आहे कारण की समता ही सतोटीने वसुली करता प्रयत्न करते आणि आपल्या ठेवीदारांच्या ठेवीचं रक्षण करायचं काम ही समता पतसंस्था करत असते त्याच्यामुळे समताचे पैसे वसूल झालेत इतर लोकांचे पतसंस्थांचे पैसे तो असंच सकाना अडचणीमध्ये आणणार आहे आणि फक्त बँकांचे किंवा पतसंस्थांचेच नाहीत कित्येक लो, खाजगी लोकांचे पैसे सुद्धा ह्या माणसाने अडचणी मा, फसवलेला आहे लोकांना त्यांचे पैसे उत्सवद्वारे घेतलेले आहेत सांगायला खरं हरकत नाही हा घोडक जो आहे हा घोडक्याचा सैयक्तिका आमचा पाहुणाच आहे त्यामुळे इतरही पाहुणे <laughs> इतरही पाहुणे आम्हाला सांगतात की अहो तुमचे पैसे कसे काढले आमचे पैसे काढून द्या माझे दोन लाख अडकले माझे पाच लाख अडकले काही लोकांचे काढून दिले असा तो माणूस ज्या वृत्तीचा आहे ती वृत्ती काय आहे ती आपण सगळ्यांनी समजून घेतली पाहिजे जा। अजून एक महाभाग आहेत की ज्यांनी मोठे मोठे पत्रक सोशल मीडियावर फिरवले त्या महाभागांनी दोन चार लोकांना पाठवले असतील परंतु तिथून उचलून आपल्या कोपरगावमध्ये सोशल मीडियामध्ये कसा याचा दा प्रचार झाला कुठं कोणाच्या मार्फत पसरवले गेले हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे संजय मोरे हे त्यांनी बरंच मोठं पत्रक काढलं आणि त्या पत्रकामध्ये त्यांनी काय मेन्शन केलं काय बावीस कंपन्यांचे ते मालक आहेत पण तेच घ्यायचं विसरले ते बावीस बंद पडलेल्या कर्जबाजारी कंपन्यांचे ते मालक आहेत त्यांनी दिलं त्याच्यामध्ये धसडीत की मी आशियाई बॉडी बिल्डिंग असोसिएशनचा अध्यक्ष आहे अहो त्यात आशियाई बॉडी बिल्डिंगमध्ये तुम्ही किती मोठा भ्रष्टाचार केलेला आहे याच्या क्लिप्स मी तुम्हाला थोडं वेळ सगळ्यांना देणार आहे ज्या महिलांकरता बॉडी बिल्डिंगच्या सूजनची स्पर्धा भरवली जाते त्या स्पर्धेमध्ये हिने काय तमाशा केलेल्या आहेत हे आपल्याला त्यात त्याच्यामध्ये बघायला मिळेल नुसता तमाशा नाही तर लाखो रुपयांचा भ्रष्टाचार त्या फेडरेशनमध्ये या संजय मोरे नावाच्या व्यक्तीने केले मारलं आहे त्याला अक्षरशः पुण्यामध्ये ज्या असोसिएशनच्या त्यांनी स्पर्धा घेतलेल्या होत्या त्या स्पर्धकांनी त्या त्याला त्या भर कार्यक्रमात संजय मोरेला सगळ्यांसमोर महिलांनी मार काढलेला आहे अशा लेवलचा अशा लायकीचा माणूस आज समतावर येऊन समतावर काहीतरी आरोप करायचे प्रयत्न करतो त्याची लायकी पण नाही आहे आता हे व्यक्तीसुद्धा सहा वर्षापासून समताचे थकबाकीदार आहेत संजय मोरे हे तसे मूळ संभाजीनगरचे आहेत संभाजीनगरमधली काही मिळकत तारण ठेवून त्यांनी कर्ज घेतलं होतं ते कर्ज कर थकल्यानंतर हे महाभागाने बऱ्याच ठिकाणी कोर्ट कचरा करायचा प्रयत्न केला मी तुम्हाला खरी अनिमित्त सांगू इच्छितो की आत्तापर्यंत त्यांनी हायकोर्टामध्ये पाच दावे वेगवेगळे दावे दाखल केले आणि त्या पाचही दाव्यांमध्ये हायकोर्टाने त्यांना दंडात्मक कारवाई केलेली आहे शेवटच्या दाव्यामध्ये तर हायकोर्टने सांगितलं अरे बाबा रे तू आजच्या ह्याच्यावर चार वेळेस दावे, दावे हरला आहेत परत त्याच त्याच मुद्द्यावर दावे दाखल करतो तुला पन्नास हजार रुपये दंड तुला <laughs> हायकोर्टने पन्नास हजार रुपये दंड केलेला आहे आणि मी हे बोलत नाही हे मी पुऱ्यास पुराव्यासह दाखवतो हे हायकोर्टाच्या ऑर्डर आहेत याच्या व्यतिरिक्त तो माझी ते थांबला नाही त्यांनी अहिल्यानगरच्या कोर्टामध्ये दावा दाखल केला त्यांनी पैठणच्या कोर्टामध्ये दावा दाखल केला साताराच्या कोर्टामध्ये दावा दाखल केला आणि या सगळ्या ठिकाणी त्याला कोर्टाने दोन दोन हजार रुपये दंड केला की तो कोर्टाचं <coughs> कामकाजाची वेळ बर्बाद करतोय त्याच्यामुळे त्याच्यावर दोन दोन हजार रुपये प्रत्येक केसमध्ये त्याच्यावर कोर्टाने दावा दाखल केलेला आहे हा महाभाग इतका पोहोचला आहे ना या असे जसे शायनिंग मारतो ना की ते मी ह्याचा असू अध्यक्ष बावीस कंपन्या असेच मोठमोठे पत्र तो असेच मोठवोठे पत्र त्यांनी सीबीआयला पण दिले ई डीला पण दिले त्याने त्यांनी आम्हाला कळलं सी बी आय ईडी काय असतं ते पण आले त्यांनी पण समताची चौकशी केली सी बी केली ईडीने केली आणि त्यांनीसुद्धा समताला क्लीन चिट दिलेली आहे मी त्यानेसुद्धा काढलं तो समोर दाखवतो की आर्थिक गुन्हे शाखा आहे त्यांनीसुद्धा समताची चौकशी केली क्लीन चिट मिळाली सी बी समताची चौकशी केली क्लीन चिट मिळाली ईडीने समताची चौकशी केली तिथेसुद्धा समताला क्लीन चिट मिळालेली आहे त्यामुळे हा जो महाभाग आहे त्याचे प्रयत्न कित्येक वर्षापासून चालू आहेत खरं तर हा दोन वर्षपूर्वी थांबला होता हा कुठंच काही दावे दाखल करत नव्हता कारण त्या लक्षात आलं की आता याच्यातून काहीच होत नाही हे समजावं की आपल्याला पुरून उरलेत सगळीकडे आम्ही केसेस हरतोय हे त्या लक्षात आलं परंतु अचानक दोन दिवसापूर्वी तो पण जिवंत झाला त्यालाही जिवंत केलं गेलं बाबा रे उठ जागा हो तुझ्याबरोबर आम्ही आहोत असं कोणती त्याला सांगितलं शक्तींनी आणि त्याच्या मागे पुढे ते पाठबळ दिलं आणि एक वाततळ पणाचा बालिश पाण्याचे प्रयत्न त्यांचे पण चालू झाले बरं हा सुद्धा महाभाग जो आहे हे मी संपतानाच नाही जी एस महानगर बँक आहे त्या बँकेला सुद्धा हे दोन हजार वीस साली मोठा गंडा घातलेला आहे त्याच्यासुद्धा नोटिसा पेपरलामध्ये येऊन आहे आहेत त्याच्यातसुद्धा किती महानगर बँकेचे कर्ज आहेत हे सुद्धा त्याचा हा पॅटर्न आहे तो, तो सगळ्यांना असा त्रास द्यायचा प्रयत्न करतो तरी महानगर बँकेलासुद्धा अशाच मोठ्या प्रमाणाची कोट्या रुपयाची फसवणूक त्या माणसाने केलेली आहे म्हणजे एवढंच काय माणसाने माणसाची का दानत असते ना लायकी असते ना ती कशी दिसती लक्षात येते ह्या संजय मोरेच्या मुलाचं लग्न शिर्डीमध्ये झालं आता खरं मला वैयक्तिक कुटुंबापर्यंत जायचं नव्हतं परंतु तिने ज्या भाषेमध्ये तो पत्रव्यवहार केला आहे म्हणून मला कुठंतरी दादा तुमची परवानगी घेऊन मी खरं त्या वैयक्तिक लेवलपर्यंत बोलतो या माणसाच्या मुलाचं लग्न शिर्डीमध्ये झालं मोठ्या थाटामाटात लग्न पार पाडलं आणि ज्या गोरु गरिबांकडून त्यांनी तिथं सेवा करून घेतली म्हणजे अगदी फेटे बांधणारा असो तिथं केटरिंगवाला असो हॉटेलवाला असो घोड्यावाला असो बँडवाला असो ह्या कोणाचेही पैसे त्या महाभागाने दिलेले नाहीत संजय मोरेचे कितीतरी लोक आमच्याकडे चकरा मारत आहेत ते आमचे पैसे काढून द्या म्हणून त्या लोक म्हणजे मला एक फायदा असा झाला की जसं त्याने हे पत्र पब्लिश केलं तर सगळे सात लोक आमच्याकडे चक्रा मारायला लागले आमच्या म्हणजे त्याच्याकडे पैसे आहेत दादा एक गरीब गरीब लोक ज्यांचं हातावर पोट आहे आता फेटा बांधणारा माणूस हातावर पोट आहे त्याचं हो त्याचे वीस वीस हजार रुपये नाही द्यायचे आणि ह्या अशा वृत्तीचे हे संजय मोरे घोडकेसारखे लोक आहेत ज्यांची लायकी नाही आहे तिसरा एक महाभाग ज्यांनी आम्हाला आम्हाला खात्याकडून जेव्हा पत्र आलं चौकशीचं त्या पत्रामध्ये पत्रा कळलं की कोणाच्या अर्जावरून त्यांनी समताची चौकशी लावलेली आहे तर तिसरा आमचा थकबाकी रस निघाला त्याचं नाव म्हणजे ओमप्रकाश खके या खकेंचं समतानी सहा वर्षापूर्वी त्यांचं तें त्यांनी समता कर्ज थकवलं होतं त्यांच्या प्रॉपर्टी विकून त्यांच्या गाड्या आहेत त्या गाड्या विकून त्यांचं पूर्ण कर्ज समतानी वसूल केलेलं आहे त्याचं सगळं कर्ज प्रकार समताजी संपलेलं आहे पण तो सुद्धा याच्यामध्ये तक्रार झाला आणि त्यांनी पण ती तक्रार दाखल केली आणि मला खरं वाईट वाटतं की वाई सहकार खात्यांनी अशा थकबाकीदारांचा अर्जाचा विचार करून समताची इन्क्वायरी लावली समताला इन्क्वायरीचा काही फरक पडत नाही समताच्या इन्क्वायरी ह्या कायम चालूच असतात चालू असतं काय होतं की महाराष्ट्र सहकार खात्याचा नियम आहे की महाराष्ट्रामध्ये ज्या टॉप टेन पत संस्था आहेत ह्या टॉप टेन पत संस्थांची चौकशी अहवाल हा ते प्रत्येक वर्षी चेक करत असतात आत्ताच तीन महिन्यापूर्वीच समताची पूर्ण चौकशी झाली आणि सगळा त्यांनी अहवाल पण पब्लिश पुण केला की इथलं कारभार एकदम सुसज्ज आहेत इथल्या कुठल्याही कामकाजामध्ये काहीही अडचणी नाही असा चांगला चांगला कोरा अहवाल आला आता खरं मी त्या अधिकाऱ्यांशी फोनवर काल बोललो ज्यावेळेस मला ऑर्डर मिळाली आवडे साहेब तुम्ही आत्ताच तीन महिन्यापूर्वी आमच्याकडे येऊन गेले सगळी चौकशी केली आता परत तुम्हाला तेच भागी बघायचे का त्यांनी पण डोक्याला हात लावला ते झाले की तुम्ही समजून घ्या आम्हाला कोणाचे काय फोन आले होते मी खरं आता जाहीरपणे ह्या बोलत नाही त्याच्यावर काय निर्णय घात दादा घेतील पण त्या लोकांनाही खूप प्रेशराईज केलं गेलं आणि त्यांनीसुद्धा आमची माफी मागितली की संदीपजी जाऊ द्या आमच्यावर काय प्रेशर होतं आमची आम्हाला माहिती आहे आणि त्याच्यामुळं आम्हाला ही चौकशी ऑर्डर काढावी लागली आम्हाला आत्ताच माहिती आहे की समतामध्ये काहीही निघत नाही मागचे तीन वर्ष आपण चौकशा केल्या समताच्या त्यात कधीही काही निघालेलं नाही आहे आणि याच्यातही काही निघणार नाही आहे त्याच्यामुळं समताच्या कितीतरी चौकशा लागल्या तरी समताला काही फरक पडतो अशातला कुठलाही काही भाग नाही वेगवेगळ्या प्रकारची चौकशी आता सुद्धा दोन हजार एकवीस साली अशीच एक चौकशी संजय मुरून लावली होती तिची ही ऑर्डर आहे की ती ऑर्डरसुद्धा सहकारी खात्याने नील करून दिलेली आहे की त्या चौकशीत काही अर्थ नाही याच्यानंतर तिने बरेच अर्ज केले पण खातेंद्र उत्तर दिलं की बाबा तुम्ही सांगितल्याप्रमाणे आम्ही संपल्या चौकशी केलेल्या आहेत त्यात कधीच काही निघत नाही त्यामुळं आताही आम्ही काही चौकशी करणार नाही परंतु अचानक काही महाशक्ती जागा झाल्या आहेत की ज्या महाशक्तींना कोपरवामध्ये जे काही आत्ता राजकारणाची परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मी पुन्हा म्हणेल की हे पब्लिक आहे हे सब जानती आहे आणि आता ही पब्लिकने हातामध्ये घेतलेली निवडणूक आहे जनतेने हातामध्ये घेतलेली निवडणूक आहे त्यामुळे तुम्ही कुठं किती कशी आदळापट करा जनताला जे करायचं आहे ते करणार आहे आणि येत्या एकवीस तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वोच्च सर्व नगरसेवक आणि नगराध्यक्ष हे जिल्ह्यामध्ये सर्वोच्च मतांनी निवडून येणार आहेत दादा जेवढा त्रास देणार आहेत ना ते लक्षातच देत नाही आहे समोरच्या पार्टीला इस, तुम्ही जेवढा त्रास देत आहे ना तेवढं लोक असतात तुमच्यावर लोक काय आता लोक सोपे नाही राहिले पहिले ह्या गोष्टी चालायच्या आता लोक सगळेच समजतात जेवढे ते तक्रार करतायत तेवढं त्यांना ते बुमरँग होतंय आणि ह्याच बुमरँगचा फायदा हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला होणार आहे तुम्ही खालच्या लेवलपर्यंत कुठल्याही पातळीपर्यंत तुम्ही आरोप करत राहा आम्ही सगळे आरोप क्लिअर करायला आम्ही भक्कम आहोत आमच्या मागं आश्वासदादा काळे आहेत आजीदादा पवार आहेत आणि सर्व जनता आहे त्यामुळे आम्हाला कोणापासूनही भीती नाही हे मी या निमित्ताने तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितो आणि तुमच्यामार्फत समताच्या सर्व ठेवीदारांचं पुन्हा एकदा मी आभार व्यक्त करतो की तुम्ही समतावर विश्वास ठेवलात आणि अशा परिस्थितीतसुद्धा समताच्या ठेवी कमी न करता त्या समताच्या ठेवी वाढवून दिल्या त्याबद्दल तुमच्या सर्व ठेवीदारांचे मी तुमच्यामार्फत आभार व्यक्त करतो निवडणूक चालू झाल्यापासून पहिली प्रक्रिया फॉर्म भरायची होती आणि त्या काळापासून मी संताप संस्था संस्थापक काकाजी कोयटे यांच्या मागे लागून त्यांना उमेदवारी करण्यासाठी आग्रह धरला कारण त्यांचं काम आपण सर्वजण जाणून आहोत इथं माईक तुमचं तर समोर आहे ना सहकार क्षेत्र असेल शैक्षणिक क्षेत्र असेल सामाजिक क्षेत्र असेल किंवा शहर विकासामध्ये जे काही त्यांना करता येईल विहिरीत ते अनेक वर्ष करत आलेले ज्यावेळेस राजकारणात होते त्याही वेळेस त्यांनी चांगल्या पद्धतीचं काम करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला के आणि म्हणून लोकांमध्ये त्यांची असलेली इमेज आणि एक ओळख याचा विचार करता मी त्यांना आग्रह धरला का आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या नगराध्यक्षपदाचा चेहरा म्हणून आपण उमेदवार व्हावे आणि त्यांनी सांगितलं का मी राजकारणापासून अनेक वर्ष लांब आहे पण जे काही गेल्या पाच वर्षामध्ये मी कामं करून आणले किंवा ज्या कामांसाठी निधी उपलब्ध केलेला आहे हे सर्व कामं आपल्याला करत असताना अनेक अडथळे आपल्याला आले पण तरी देखील आपण या सर्व गोष्टीला करून हे सर्व कामं मार्गी लावता आली आणि पुढेही आपल्याला कामं करायची आहे आणि मग आपल्यासारखा एक भक्कम चेहरा नगराध्यक्ष म्हणून कोपरगाव नगर परिषदेमध्ये जर विराजमान झाला तर अजून कामाला त्या ठिकाणी गतील याची खात्री मला होती आणि म्हणून त्यांच्या मागे लागलो आणि तीन दिवसामध्ये त्यांना आजीदादांकडे घेऊन जाऊन पदाची उमेदवारी त्यांना जाहीर केली आपल्या सर्वांसमोर केली आता के निवडणुकीमध्ये आपल्या सर्वांना कल्पना आहे ज्यावेळेस समोर पराभव दिसतो त्यावेळेस पातळी सोडून त्या ठिकाणी टीका होते किंवा उमेदवाराच्या विरुद्ध षडयंत्र रचले जातात आणि याची कल्पना मी त्यांना अगोदरच दिलेली होती करून करून करणार काय ते का समता पतसंस्थेची चौकशी लावणार आहे आपण जर काही चुकीचं केलेलंच नाहीये तर घाबरायचं काहीच कारण नाही आणि जरीच काही झालं तर आपल्या मागे मी खंबीरपणे उभा आहे आपल्या मागे आजीदादा आहे त्यामुळे कुठल्याही प्रकारचा त्रास आपल्याला काही होणार नाही आणि त्रास व्हायचं काही कारणच नाही आपला कारभार स्वच्छ आहे पारदर्शक आहे सर्वांना विश्वासात घेऊन त्या ठिकाणी कामकाज होतं तेव्हा आपण बिंदासपणे या नगरपरिषदेमध्ये उमेदवार व्हा आणि त्यांनी त्याच्यामध्ये तयारी दर्शवली आणि उमेदवार झाले निवडणूक किंवा त्यांची उमेदवारी जाहीर झाल्यापासून आता तुम्हीच लोकांनी काय मास्टरस्ट्रोक झाला सिक्सर मारला बॉल सापडला नाही असं तुम्हीच सांगितलं एक चांगला उमेदवार देण्याचा प्रयत्न केला आणि त्यावेळेसपासून निवडणूक पूर्णपणे बदलली जे म्हणत होते का आम्ही आघाडी घेतली असं झालं ते माझ्यावर टीका करून द्यायची सोडून त्यांच्यावर घसरायला लागली हे वास्तविक आता आमदार म्हणून काम करत असताना गेले महिन्या दोन महिन्यापासून मी पाहतो एका चुकीचे आरोप करण्याचं सर्व माझ्यावर चालू होतं त्यांच्यावर घसरायला लागले म्हणजे त्यांना कळालं का आपला आता उमेदवार पडणार आहे आणि म्हणून एकदम खालच्या पातळीवर जाऊन ही सर्व निवडणूक त्या ठिकाणी पुढे जाते मला खात्री आहे जनता त्यांच्याबरोबर सगळे नगरसेवक त्या ठिकाणी निवडून देणारे हे सर्व चित्र त्यांना समोर दिसतंय आणि सर्व प्रकारे त्या ठिकाणी ते प्रयत्न करत आहे का आमचा स्पीड कसा होईल कम कमी होईल लोकांमध्ये त्यांची बदनामी कशी होईल माझी बदनामी कशी होईल नगरसेवकांची बदनामी कशी होईल परंतु ही निवडणूक जनतेने हातामध्ये घेतलेली आहे आणि स्पष्ट बहुमत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं त्या ठिकाणी नगर परिषदेमध्ये होणार आहे जे काही त्यांनी आतापर्यंत खोडं घालण्याचं काम अनेक कामांमध्ये कामान केलं पाच नंबर तलावाला कोडा घातला पाच अठ्ठावीस कामाडला खोडा घातला या निवडणुकीमध्ये खोडा घातला ही जी काही प्रवृत्ती त्याची आहे ही जनतेला लक्षात आलेली आहे आणि म्हणून या सर्व गोष्टीला कोणीही गांभीर्याने घेत नाही जे काही थकबाकीदार आहे त्याच्याबद्दल संदीप जी कोयटे यांनी सविस्तर सांगितलेलं आहे आता चौकशी काय वैचिय होणार आहे ते आता काय तीन पक्षाचं सरकार आहे त्याच्यामुळं फाल मला बोलता येणार नाही परंतु आपल्या सर्वांना माहिती तीन पक्षात सरकार असताना काही गोष्टी त्यामध्ये होत असतात काही होणार नाही त्याच्यामध्ये आपण सर्वजण जाणून आहात त्याच्यामुळं फार काही सांगायची गरज नाही एवढंच आहे विजय निश्चित असल्यामुळं ते बिथरलेले आणि बिथरल्यामुळं अशा सगळ्या चुका त्यांच्या होत आहे आता कोण त्यांचे आहे मला काही कळत नाही म्हणजे लोकांमध्ये ऐवजी जे काही ते अडाऊपे आहे अजून लोकांमध्ये काकांच्याबद्दलचे जे काही सहानुभूती आहे विश्वास आहे तो अजून त्या ठिकाणी निर्माण होतो आहे आणि जेवढं ते अजून या अशा गोष्टी करतील तेवढं जास्त मताधिके त्यांचं वाढेल याची मला खात्री आहे तेवढे जास्त नगरसेवकांचे मताधिके दिके